नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. आदिवासी विकास महामंडळाचा aakrutibandh manjur करण्यात आलेला आहे. नवीन जी आर काय सांगतोय, कशा पद्धतीने जाहिरात वगैरे कधी येऊ शकते, तो एक आपण अंदाज बघूया. आदिवासी विकास विभाग मंडळाचा जो काय aakrutibandh आहे तो aakrutibandh पाहण्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने एक बॅच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी काय बॅच आहे ती महाराष्ट्रात होणाऱ्या जे काही सरळ सेवा होतात त्याचा जो काही कॉमन सिलेबस आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, सामान्य, ह्या कॉमन सिलेबसवरती ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. नऊशे नव्याण्णव रुपये फी आणि अनलिमिटेड वॉच टाइम या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. पीडीएफ नोट त्या मिळतील, शंभर प्लस टेस्ट देखील तुम्हाला मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण माहिती घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि माहिती घेऊ शकता. बघूया आपण आदिवासी विभागचा जो काय आदिवासी विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी adivasi vikas mahamandal मर्यादित नाशिक येथे स्थापनेल पदाचा सुधारित aakrutibandh निश्चित करण्याबाबत हे परिपत्रक आहे. जो काय aakrutibandh आहे तो या ठिकाणी आहे वीस नोव्हेंबरला हे परिपत्रक पाहायला मिळालं. आता यामध्ये जे काय सांगितलेलं आहे त्या गोष्टी आपण बघूया की या महामंडळाच्या नाशिक महामंडळात नाशिकलाच आहे बघा, आदिवासी विकास महामंडळ जे आहे ते मर्यादित नाशिकला आहे. मग या नाशिकच्या महामंडळात आठशे नऊ नियमित पदे आहेत आणि बाह्य यंत्रणेद्वारे भरवायची एकशे सत्याहत्तर पदे आहेत. म्हणजे कंत्राटी जी पदे आहेत, कंत्राटी कंत्राटी पदे एकशे सत्याहत्तर आणि आपल्यासाठी जी काय महत्वाची सरकारी जी पदं आहेत ती सरकारी पदे सरकारी यंत्रणेद्वारे भरणारी पदे जी आहेत ती आठशे नऊ. आपल्याला ही आठशे नऊ पदे महत्वाची आहेत. बघा, आठशे नऊ पदांपैकी किती मंजूर आहेत, किती भरलेले आहेत आणि रिक्त किती आहेत, म्हणजे आपल्याला त्यावरून अंदाज येईल की इतक्या पदांची आणि कोणत्या पदांची जाहिरात त्या ठिकाणी येऊ शकते. मग आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला काय बघायचं, आता ही जी काय I S अधिकारी दर्जाची जी काय पदं आहेत ती काय आपल्यापर्यंत नाही. गटकची पदं सगळ्यात महत्वाची आपल्यासाठी महत्वाची आहेत. यामध्ये बघा, उपव्यवस्थापक म्हणून एक पद आहे. उपव्यवस्थापक पहिले सत्तेचाळीस जागा होत्या, जुन्या जुन्या आकृतीबंधाची पण मंजूर पदे दिलेत आणि सुधारित जे काय मंजूर होणार आहेत ते पण दिलेले आहेत. जुन्या आकृतीबंधानुसार उपव्यवस्थापक सत्तेचाळीस पदे होती, आता ती त्रेचाळीस केली, म्हणजे हे मायनस केलेली पदे आहेत या ठिकाणी. काय विपणन निरीक्षक म्हणून जे आहेत ते एकशे चव्वेचाळीस पदे जुन्या आकृतीबंधामध्ये होती, आता नवीन मध्ये पंच्याऐंशी केलेली आहेत. लेखापाल आहेत, लेखापाल मध्ये जुन्या आकृतीमध्ये सत्तावन्न होती, आता तेवीस केलेली आहेत, म्हणजे कुठेतरी कपात करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे या आकृतीबंधामध्ये. अंतर्गत लेखा परीक्षक पहिली दहा होती, आता नऊ केलेली आहेत. सहाय्यक व्यवस्थापक आता मृत संवर्गामध्ये दिलेला आहे. लघुलेखक मृत संवर्गामध्ये दिलेला आहे. उपलेखापाल पहिले झिरो होते, आता तेहतीस पदे या ठिकाणी उपलेखापालची उपलेखापाल उपलेखापाल तेहतीस पदे नवीन नवीन आहेत आणि ती तेहतीस पदांची जाहिरात उपलेखापालची पोस्टची येऊ शकते. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक यामध्ये पन्नास आहेत, पहिली एक्कावन्न होती, एक पद कमी केलंय. लघु टंक लेखक मृत संवर्ग घोषित केला, वीज तंत्री मृत मृत संवर्ग, स्वागतिका मृत संवर्ग, वाहन पर्यवेक्षक मृत संवर्ग. आता कनिष्ठ सहाय्यक एकशे अठरा होती, आता एकशे एकोणीस केलेली आहेत. कनिष्ठ सहाय्यक लिपिक तथा विक्रेता, बघा ह्या दोन्हींचं नाव एकच केलंय, लिपिक टंक लेखक पदनाम, याच्यामध्ये फक्त एकच पद वाढलेलं आहे. त्यानंतर टंक लिपिक टंक लिपिक मृत संवर्ग घोषित केलाय. रोखापाल काहीच पदे नाहीत. गोदामपाल जे आहेत, गोदामपाल एकशे सदोतीस या ठिकाणी एकशे सदोतीस पदे दिलेली आहेत. प्रतवारीकार एकशे अठ्ठ्याण्णव, एकूण आठशे नऊ पदांचा आकृतीबंध आहे. सगळ्यात महत्वाचं ही जी काही पदे आहेत ही दोनशे ब्याण्णव नियमित पदे मृत संवर्ग म्हणून घोषित करण्यात आलेली आहेत आणि सदर दोनशे ब्याण्णव पदे नियमित निरसित करण्यात येत असून म्हणजे काढून टाकण्यात येत असून सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्याचा अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात येत आहे. सदर पदे ही सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत इतर कारणामुळे रिक्त झाल्यानंतर निरसित होतील, म्हणजे ते काढून टाकण्यात येणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचं बघूया आपण की वेतन आणि निरसित करावयाची पदे आपल्याला काय घेणं देणं, निरसित केली तिथं संपला विषय. आपल्यासाठी जे काय महत्वाचं आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक मंडळाच्या गट क संवर्गातील वाहन चालक त्रेचाळीस पदे आणि इथं परत दिलंय टॅली लेखापाल बारा पदे व गट गट ड संवर्गातील शिपाई ब्याऐंशी पदे, रखवालदार चाळीस पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येणार आहेत. बघा, बाह्य यंत्रणेद्वारे आहेत एकशे सत्याहत्तर पदे. आपल्याला ह्याचं पण काही घेणं देणं नाही, परंतु आदिवासी विकास महामंडळामध्ये जास्त काही पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला दिसत नाही की येईल म्हणून, जरी आली तरी मोजक्याच काही लिपिक पदाच्या जागा या ठिकाणी येऊ शकतात असं यावरून तरी आपल्याला प्रथम दर्शनी निदर्शनास येत आहे. बघूया, मला असं वाटतंय की जर हा आकृतीबंध मंजूर झाला आणि त्यांना तात्काळ जर कामगारांची या ठिकाणी गरज भासत असेल, आता गरज भासते म्हणून तर आकृतीबंधावरती पर्यंत इथपर्यंत विषय आलेला आहे. यानंतर बिंदू नामावली होईल, बिंदू नामावलीनंतर वित्त विभागाची मान्यता येईल आणि वित्त विभागाच्या मान्यतेनंतर जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते. बघूया, आचारसंहितेनंतर लवकरात लवकर जाहीर येण्याच यायला पाहिजेत असं वाटतंय, त्यामुळे आकृतीबंधाची हालचाल या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.